पाहिलं मंडळी, ही बातमी आम्ही मनाने सांगत नाही आहोत, झी चोवीस तासने दिलेली ही बातमी आहे. ठाकरे पुन्हा भाजपसोबत, उद्धव ठाकरेंबाबत सर्वात मोठा गौप्यस्फोट. उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जाणार होते असा गौप्यस्फोट करण्यात आला आहे. कधी काळी ठाकरेंचे साथीदार असणाऱ्या दीपक केसरकर आणि सुनील तटकरे यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. मात्र हा ठाकरेंबद्दलचा गौप्यस्फोट आत्ताच का करण्यात आला आहे, याच्या मागचं टायमिंग काय आहे बघूयात सविस्तरपणे. तर उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यातून विस्तवही जात नाही आहे आणि भाजपला टोले हाणायची एकही संधी ठाकरे गट सध्या सोडत नाही आहे. आणि अशातच आता असा दावा करण्यात आला आहे की एक मोठा गौप्यस्फोट उद्धव ठाकरे यांच्याबद्दल करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडलेल्या दाव्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. भाजपसोबत युती तयार करायला तयार होते असा दावा शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलेला आहे. तर महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडायला उद्धव ठाकरे तयार होते. ठाकरे दिल्लीत मोदी आणि शहांची भेट घेत होते असा दावाही केसरकरांनी केला आहे. ठाकरेंनी न विसरताच ठाकरेंना न विचारताच राऊतांनी पवारांना जाऊन सांगितल्याने युती होऊ शकली नाही, त्यामुळे खलनायक कोण होतं तुम्ही शोधा असं म्हणत केसरकरांनी राऊतांवर निशाणा साधलाय. केसरकरांआधी दोनच दिवस आधी सुनील तटकरेंनी देखील ठाकरे भाजपसोबत जाणार होते असा गौप्यस्फोट केला होता. तर दरम्यान शिवसेना ठाकरे गटाने केसरकरांचा हा दावा फेटाळून लावलाय. इथे पुन्हा एकदा संजय राऊत यांना टार्गेट करण्यात आल्याचं बोललं जात आहे. मंडळी, हा फोटो देण्यात आलेला आहे आणि ठाकरे पुन्हा भाजपसोबत, उद्धव ठाकरेंबाबत सर्वात मोठा गौप्यस्फोट अशा पद्धतीची बातमी झी चोवीस तास या वृत्तसंस्थेने दिलेली आहे.